आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज धाराशिव जिल्ह्यामधून येत आहे. धक्कादायक घटना समोर येते आहे. पोषण आहारामध्ये तळलेला बेडूक आढळल्याची घटना या ठिकाणी समोर येत आहे. धाराशिव जिल्ह्यातील सर्वात धक्कादायक घटना या ठिकाणी समोर येते. धाराशिव तालुक्यातील पाडोळी येथे तुरडाळीच्या खिचडी पोषण आहारामध्ये चक्क तळलेला बेडूक सापडल्याची मोठी खळबळ उडाल्याने राज्य सरकारच्या वतीने महिला व बालविकास विभागाच्या अंतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजनेतून 6 महिने ते 3 वर्षाच्या वयोगटातील बालकांना एनर्जी डेन्स म्हणून तूरडाळ खिचडी वाटप केली जाते. या खिचडीमध्ये चक्क तळलेला बेडूक आढळल्याचे समोर आलेले आहे. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी धक्कादायक बातमी या ठिकाणी आपण पाहतो आहोत. तरील घटनास्थळी अधिकारी यांनी भेट देऊन या घटनेचा पंचनामा केलेला आहे. पाडोळी येथील पूनम सौदागर जाधव यांना हे आहाराचे पॉकेट देण्यात आले होते. लहान मुलांना खिचडी बनविण्यासाठी त्यांनी हे पॉकेट उघडले असता त्यात चक्क तळलेला बेडूक दिसून आला आहे. त्यानंतर ही बाब गावातील इतर लोकांना सांगितल्यानंतर विस्तार अधिकारी परंजवाडकर व पर्यवेक्षक सुकाळे यांनी गावात भेट देऊन त्या झालेल्या घटनेचा पंचनामा केलेला आहे. जुलै ऑगस्ट 24च्या पोषण आहारामध्ये एका बॅचमध्ये पॉकेटमध्ये हा प्रकार उघड झाला आहे. पाडोळी गावातील ग्रामपंचायत सदस्य सतीश एडके यांनी याची माहिती अधिकाऱ्यांना देत झालेल्या प्रकाराबद्दल नाराजी व्यक्त करून संबंधित दोषीवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी विनंती केलेली आहे. आत्ताच्या घडी सर्वात मोठी बातमी आपण या क्षणाची पाहतो आहोत. चक्क पोषण आहारामध्ये तळलेला बेडूक या ठिकाणी आढळून आला आहे. धाराशिव तालुक्यातील पाडोळी येथील ही धक्कादायक घटना समोर आली आहे.
दिसलं तरी फोडलं म्हणून काय रस्ता आलं कामावून असं खुल्ली पुडी टाकले बाबा.
आणि ती वरीत आली गेंडकुळी, मला म्हणजे आम्ही होली गेंडकुळी असती म्हणून. कुठली
तळलेली बिलकुल जिथे राहते काय?
वर आली मी मला
वतल्या वतल्या वरी आली होती.
सर्वांना नमस्कार. मी किशोर वंजरवाडकर, विस्तार अधिकारी सांख्यिकी, ICDS प्रकल्प धाराशिव. मौजे पाडोळी येथे आज दिनांक 1 ऑगस्ट 2024 रोजी माहे जुलै आणि ऑगस्ट 2024 करता जो आपण THRची मागणी करण्यात आलेली होती, त्याच्यामध्ये आहाराचा प्रकार जो आहे तो तूर डाळ खिचडी, याच्यामध्ये मेलेला बेडूक दिसून आलेला आहे. तरी मौजे पाडोळी येथे प्रत्यक्ष भेट देऊन संबंधित लाभार्थ्याच्या घरी भेट देऊन त्याची पाहणी केली असता मेलेला बेडूक दिसून आलेला आहे. तरी मौजे पाडोळी येथील सर्व ग्रामस्थाच्या समोर त्याचा पंचनामा करून आम्ही घेत आहोत आणि तो लॅब म्हणजे लॅबची तपासणी करण्यासाठी पाठवून देत आहोत. आलेल्या अहवालानुसार संबंधितावर कारवाई करण्याचा आम्ही 100% प्रयत्न करत आहोत.
ह्याचा बॅच नंबर सांगा ना, तारीख, मॅन्युफॅक्चरिंग.
थोडे इकडे बघू इकडं. सदरील आहार जो आहे तो त्याचा जो बॅच नंबर आहे TDKB05 आणि मॅन्युफॅक्चरिंग डेट आहे ते 14 जून 2024.
आणि सर्व आता ह्या बॅच नंबरचे तुम्ही बाकीच्या गावाला आवाहन करणार आहेत का लगेच तात्काळ हे खाऊ नका, आज उद्या जर कुणाला भविष्यात काय झालं हे खाऊन तर त्याला कोण जबाबदार राहील?
आता काका ह्याच्यामध्ये आता कसं आहे, आता हे म्हणजे आता कसं आहे,
आता लॅबची तपासणी व्हायला तुम्हाला लागणार 15 दिवस, महिना, 8 दिवस, 4 दिवस. त्या 4 दिवसाच्या काळात जर कुणी काय खाल्लं आणि काय झालं याचं,
म्हणजे काका अजूनपर्यंत आपल्या म्हणतात जेवढे आहार वगैरे खाल्लेला आहे म्हणजे दुसऱ्या पॉकेटमधला याच ह्याच्यामधला, तर अजून तर कोणाची अशी.
हा त्याच्यात.